आई माऊलीचा, आई माऊलीचा,
हे माता एकवीरा लक्ष ठेव.
एकवीरे माते की. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो आहे ना, आपण मुंबईला आलेलो आहोत आणि हर्षद दादाच्या घरी आहोत आणि मालाडला. तर आपला इकडे संदेश आहे आणि स्वप्नील आहे. आणि मित्रांनो आज आपली एकवीरा आईची पालखी निघालेली आहे मालाड ते एकवीरा. तर आज पालखी निघणार आहे. तर आता पालखीची पूर्ण तयारी होते, पालखी सजावट वगैरे होते आणि पुजारी वगैरे आलेले आहेत, तर सगळी पूजा वगैरे होणार, त्याच्यानंतर पालखी निघणार आहे. तर आमचा हा आजचा प्रवास किती दिवस असणार आहे? 4 दिवस ना आपला?
4 दिवस.
जवळजवळ बुधवार ते रविवारी, रविवारी आपलं दर्शन असणार आहे. तर आजचा पहिला दिवस आहे मित्रांनो. आणि बघा आपली तयारी सगळी, हर्षदाचं सगळं घर भरलेलं आहे. स्वप्नीलकडे जिम्मेदारी काय आहे?
T shirt.
<laughs> स्वप्नीलकडे टी शर्टची जबाबदारी आहे. बघा टी शर्ट सगळे आलेले आहेत पालखीचे आणि जो कोण येतोय त्याला स्वप्नील टी शर्ट आपलं देतोय, एक एक येतोय तर. आणि आपला संदेश भाऊ आहे इकडे. साईराम साईराम साईराम.
साईराम.
तर चला मित्रांनो, हे बघा सगळ्या बॅगा वगैरे सगळे पदयात्री जे आता चालत जाणार आहे त्यांच्या आपल्या बॅगा सगळ्या हर्षदाच्या घरामध्ये आलेल्या आहेत. अर्धी जण पदयात्री आहेत ते तिकडे गेले आहेत पालखीजवळ. तर आता आपण आहे ना पालखीजवळ जाऊया. तर मित्रांनो आहे ना आता आपण आलेलो आहोत पालखीजवळ. साईराम भावा, आपला विकास दादा आहे, दादा आहे तिकडे. साईराम.
अरे देणार राजा, देणार तुला.
तर आपली सगळी पालखीची सजावट आता चाललेली आहे ते. किरण दादा इकडे, साईराम. आणि मित्रांनो आहे ना आपली आता पालखीची सजावट चाललेली आहे बघा. राम साईराम आहे का ना? साईराम. आपली सजलेली आहे मित्रांनो आता. गुरुजी नमस्कार. नमस्कार.
पाद्यम आद्यम शुद्ध स्नानपानीयम समर्पण देव अजून एकदा पाद्यम सर्वांच्या आशीर्वादाने वाढवण्याच्या कृपाने नोकरीच्या आशीर्वाद सगळे कार्य निर्विघ्न पार पडून आपण गाराणा घालणार आहोत, प्रार्थना करणार आहोत. स्थान देवता, ग्राम देवता, वास्तुदेवता, कुलदेवता, मुंबा परिची महालक्ष्मी पितृगण वारु सर्व देवता नाव नमः समाधी आसन परमंत्रा तुमच्या कृपा आशीर्वादाने देवीची पालखी, पादुका पालखी आज आम्ही इथून प्रस्थान करणार आहोत. आज
आहे ना, आपली आता पालखी निघालेली आहे आणि आपला पहिला झेंडा हा पुढे जातोय.
दादा जय साई, जय माता एकवीरा लक्ष.
मित्रांनो आहे ना सगळ्यांना ओम साईराम. मित्रांनो आपली पालखी आहे ना आपल्या आता मंदिरामध्ये आले आहे साईंच्या. तर आता साईंच्या इथून दर्शन घेऊन सगळे पदयात्री आपल्या पदयात्रेला सुरुवात करणार आहेत. तर ओम साईराम सगळ्यांना.
आई एकवीरे माते की, आई एकवीरे माते की, आई एकवीरे माते की, आई एकवीरे माते की, आई एकवीरे माते की.
मित्रांनो आहे ना आता आपली पालखी साई मंदिरामधून निघालेली आहे दर्शन घेऊन. आणि मित्रांनो आहे ना आता सगळे आपले पदयात्री चाललेले आहेत, बघू शकता आपण पाठीमागे.
चला आपला आपण आता कुशाबारचा हायवे पकडलेला आहे. पालखी आपली पुढे आहे. साईराम दादा आणि नितीन दादा आपल्याला भेटलेले आहेत पालखीमध्ये.
साईराम
परत एक पालखी चाललेली आहे आपली पुढे. आई माऊलीचा, आई माऊलीचा, आये आये
बोला एकवीरे माते की.
आई माऊलीचा, आई एकवीरा माऊलीचा, आये आये आये. आणि मित्रांनो आहे ना, आता आई एकविरेची पालखी आरे कॉलनीमध्ये पोचलेली आहे आणि आज इथे पालखी आज थांबणार आहे, कारण आता वाजलेले आहेत रात्रीचे 9:45 झालेले आहेत. हे गावदेवीचं मंदिर आहे. साईराम बाबा.
दादा
मित्रांनो, आता आपण आरे कॉलनीमध्ये आता पालखी आहे ना थांबलेली आहे आणि आरे कॉलनीमध्येच गावदेवी मंदिर आहे ना, गावदेवी मंदिरामध्ये आज पालखी थांबा होणार आहे. आणि परत उद्यापासून सकाळी 4 वाजता ना अरुंदा, 4 वाजता आपली पालखी निघणार आहे. तर आपले सगळे साई भक्त आहेत आणि आई पण भक्त आहेत सगळे. तर सगळ्यांना साईराम. आता ओळख काय सगळीच आता ओळखीचीच आहे. प्रसाद आहे, किरण आहे, अरुणदादा आहे तिकडे, सचिन आहे. सचिन काय वागून बघतोय ना पुढे, हा सचिन पण आहे तिकडे. पण आपला आजचा हा प्रवास आज बुधवार ते रविवार असा असणार आहे एकविरेचा पदयात्रेचा म्हणजे काळ. तर आपले बुधवारी आज पालखी निघाली संध्याकाळी 5, 4:30-5ला निघाली पालखी. आता रात्रीचे 10 वाजलेत. आता आरे कॉलनीमध्ये आलेली आहे पालखी आणि रविवारी आपली पालखी पोचणार आहे एकविरा म्हणजे कार्ला देवी गडावरती, म्हणजे कार्ल्या गावी पालखी पोचणार आहे. तर रविवारी आपलं दर्शन होणार आहे. तर आपली सगळी मित्रमंडळी आहे.
लहान भाऊ आमचा.
साईराम भावांनो, एक नंबर व्हिडिओ बनवता, खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला, खूप कष्ट लागतात. तर तुमचा एक लाईक फक्त ह्याला अजून हिंमत भेटते, तर ह्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अजून मित्रांसोबत शेअर करा. असंच त्याला पुढे जाण्यासाठी तुमचा प्रतिसाद.
जेणेकरून तो असेच नवीन नवीन व्हिडिओ बनवत जाईल तुमच्यासाठी आणि आपल्यासाठी.
तर ओके, धन्यवाद भावानं.
साईराम.
साईराम.
साईराम साईराम.
तर मित्रांनो आहेत ना आपले सगळे आता पदयात्री विश्रांती घेण्यासाठी सगळे बसलेले आहेत. आणि आजचं रात्रीचं जेवण आज इथेच होणार आहे. मित्रांनो आहे ना आजच्या रात्रीच्या जेवणाची तयारी आता आहे चालू झालेली आहे. आणि आज आपण काय जेवणामध्ये असणार बघूया.
लापशी लापशी लापशी, अरे तिथे
लापशी आहे.
लापशी.
हर्षद दादा, हर्षद दादा साईराम, हर्षद दादा साईराम,
साईराम साईराम. नाही होणार,
साईराम दादा साईराम.
पडणार ते. मैंने भी एक ही लिया है. नहीं नहीं, वो दो था, हाथ में दो ले रहा था.
घ्या घ्या, साईराम साईराम.
इकडे मस्त गरमागरम आहे.
साईराम.
कमीच येणार नाही,
साईराम साईराम.
बघतो पडतंय किती
श्री दादा साईराम
साईराम भाई.
साईराम साईराम. मित्रांनो आजचं जेवण आहे ना खिचडी आहे, लापशी आहे, लोणचं, पापड आणि लाडू. तर मित्रांनो आता आपलं रात्रीचं जेवण होतोय आणि सगळे पदयात्री आहेत ना सगळे जेवून घेत आहेत आणि आपण पण जेवून घेऊया. आज आमचा प्रवास म्हणजे आज एक दिवसाचाच असणार आहे, है ना?
इथपर्यंत.
आजचा प्रवास आमचा इथपर्यंतच असणार आहे, आजची रात्र. आणि आपण आता शनिवारी परत एकवीरला जाणार आहोत. या सगळ्यांनी जेवायला. साईराम साईराम. निळा बाबा साईराम साईराम भाऊ ना साईराम
साईराम साईराम साईराम.
मित्रांनो आहे ना आमचे पाडावे साहेब आलेले आहेत, आमचे आम्हाला मार्गदर्शक म्हणजे पदयात्रेमध्ये नेहमी करत असतात.
सहयोगी मित्र.
शिर्डी पदयात्रा पण जास्त भार त्यांचाच असतो. साईराम पाडावे.
साईराम साईराम साईराम.
आणि मित्रांनो आहे ना, आता मस्त रात्रीचं आपलं जेवण वगैरे झालेलं आहे, सगळे पदयात्री जेवण वगैरे झालेले आहेत. आणि मी काय पुढचा प्रवास करत नाही, माझा आजचा प्रवास इथेच संपतो आहे. आणि मी तुम्हाला भेटेनच, कारण शनिवारी मी परत जाणार आहे. पालखी आपली जेव्हा सेकंड लास्ट दिवसाला असेल त्यावेळेस मी जाणार आहे. पुढचा व्हिडिओ आपण पुढे बनवणार आहोत. आणि मित्रांनो ना, आजचा व्हिडिओ इथेच एंड करूया. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर भेटूया आपण अशाच एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.